महाराष्ट्रात सध्या CIDCO भूखंड घोटाळ्याचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला, कारण या प्रकरणात आता मंत्री Sanjay Shirsat यांच्या अडचणीत आणखीनच वाढ होणार असल्याचं दिसतंय. कारण शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात तत्कालीन CIDCOचे अध्यक्ष Sanjay Shirsat यांनी तब्बल पंधरा एकर जमिनीचा पाच हजार कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी केला होता. एवढाच नाही तर याबाबतच्या पुराव्यांची सगळी कागदपत्रही Rohit Pawar आंनी सादर केली होती. त्यातच आता या हजारो कोटींच्या घोटाळ्यात शिंदेंचे विद्यमान मंत्री असलेले शिरसाटांचा पाय आणखीनच खोलात गेलाय, कारण आता थेट वन विभागानेच संजय शिरसाटांविरोधात पोलिसांना पत्र लिहिलंय, जेणेकरून शिरसाटांची अडचण आणखीनच वाढणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे हे घोटाळा प्रकरण नेमकं आहे तरी काय आणि वन विभागाने पोलिसांना लिहिलेल्या पत्रात नेमकं काय लिहिलंय याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं लगेच क्लिक करा. Rohit Pawar यांनी केलेला आरोप काय आहे ते समजून घेऊयात, म्हणजे तुम्हाला या घोटाळा प्रकरणाची पार्श्वभूमी कळेल. तर मराठा साम्राज्याविरोधात ब्रिटिशांना मदत केल्याप्रकरणी नवी मुंबई परिसरातील सुमारे चार हजार एकरहून अधिक जमीन ब्रिटिशांनी बिवलकर नावाच्या कुटुंबाला दिली होती. नंतरच्या विविध कायदे, नियम आणि निकालांनुसार ही जमीन सरकार जमा झाली, परंतु वेगवेगळ्या प्रकारे गोलमाल करून ही जमीन परत मिळवण्याचा बिवलकर कुटुंबाने सातत्याने प्रयत्न केला, परंतु त्यालाही त्या त्या टप्प्यावर नकार मिळाला. पण विद्यमान मंत्री Sanjay Shirsat साहेब यांनी दोन हजार चोवीस मध्ये CIDCOचे अध्यक्ष होताच सगळे नियम बाजूला सारून पहिल्याच बैठकीत यातील तब्बल पंधरा एकर जमीन या बिवलकर कुटुंबाला देण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला सांगते, या जमिनीचा बाजारभाव तब्बल पाच हजार कोटी रुपये असून या जमिनीवर CIDCOला गरिबांसाठी तब्बल दहा हजार घरं बांधता आली असती, पण गरिबांच्या हक्काची जमीन शिरसाट साहेब यांनी बिवलकर कुटुंबाच्या घशात घातली असा आरोप करत Rohit Pawar आंनी मंत्री संजय शिरसाटांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. एवढाच नाही तर ही जमीन राखीव वन आणि सरकारी मालकीची असतानाही शिरसाटांनी शासनाची दिशाभूल करून ती हस्तगत केली. सुप्रीम कोर्टानेही या प्रकरणात राज्य सरकारला फटकारलं असून कारवाई करा अन्यथा आम्हाला सरकारवर कारवाई करावी लागेल असा इशाराही यावेळी दिला गेला. आता त्यातच नवीन अपडेट आली आहे, ती म्हणजे वन विभागाने थेट Sanjay Shirsat यांच्या विरोधात पोलिसांना पत्र लिहिलंय.
वन विभागाने कालच नवी मुंबई पोलिसांना एक पत्र लिहिलंय, ज्यात बिवलकरांवर गुन्हा दाखल करण्याची शिफारस करण्यात आली. पत्रात स्पष्ट म्हटलंय की बिवलकरांनी वनभूमीवर अनियमितता केली आहे आणि शासनाची फसवणूक केली आहे, पण पोलिसांकडून अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे Rohit Pawar म्हणाले की वन विभागाने तक्रार नोंदवली तरी पोलीस दिरंगाई करतायत, नवी मुंबई पोलीस आयुक्तांकडून मोघम उत्तरं मिळतायत असा थेट आरोप आमदार रोहित पवारांनी केला. आणि या सर्व पार्श्वभूमीवर मंत्री Sanjay Shirsat यांनी अगदी दोन दिवसांपूर्वी एक मोठं विधान केलंय, ते म्हणजे आता थांबलं पाहिजे हे असं म्हणत थेट राजकीय निवृत्तीचे संकेत Sanjay Shirsat यांनी दिले. खरं तर त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तसेच आपण दहा वर्ष नगरसेवक आणि वीस वर्ष आमदार आहे, त्यामुळे आता कुठेतरी थांबायला पाहिजे असं Sanjay Shirsat यांनी म्हटलंय. परंतु मंत्रिपदासाठी नेहमीच आग्रही असलेले शिरसाट आता मंत्रिपद सोडण्याची इच्छा व्यक्त करताय, याने सर्वांच्याच मनात संशय निर्माण होऊ लागलाय. त्यांनी वयाचं आणि तब्येतीचं कारण जरी पुढे केलं असलं तरी आपण बघतोय गेल्या काही काळापासून Sanjay Shirsat नेहमीच ह्या ना त्या कारणामुळे वादात अडकताय. म्हणजे अगदी ते हॉटेल लिलाव प्रकरण असो, जमीन घोटाळा प्रकरण असो अथवा घरात दिसत असलेल्या पैशांच्या बॅगेचा व्हायरल व्हिडिओ असो, त्यांच्या अडचणीत आणखीनच वाढ होताना दिसते. आणि म्हणूनच या सगळ्याला वैतागून त्यांनी निवृत्तीची इच्छा व्यक्त केली आहे का असा देखील प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित होतो. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.